नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया PM kisan योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या कधी खात्यामध्ये येऊ शकतो, ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता 24 फेब्रुवारी 2025 रोजी PM kisan योजनेचा 19वा हप्ता वर्ग करण्यात आला होता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण भारतातल्या. आणि त्याचा जर म्हणजे 4 महिन्याचा कालावधी असतो, तो 4 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे, कारण की जून महिन्यात 24 तारखेला 4 महिन्याचा कालावधी गेलेला आहे. पण एप्रिल, मे, जून, जुलै या 4 महिन्याच्या अंतर्गत म्हणजे 20वा हप्ता वर्ग करायचा त्याचा कालावधी आहे. मग आता जुलै सुरू झालेला आहे आणि तुम्ही ज्यावेळेस PFMS वेबसाईटवरती चेक करता त्यावेळेस 2000 रुपये तुमचे जे 20व्या हप्त्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत, तुम्हाला PFMS या वेबसाईटवरती जाऊन PM kisan select करून त्यामध्ये तुमचं जे रजिस्ट्रेशन ID number जे आहे ते टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी चेक करायचं आहे की तुम्ही 20व्या हप्त्यासाठी पात्र आहेत. त्या ठिकाणी जर तुमचे 20व्या हप्त्याचे जे 2000 रुपये आहेत ते सँक्शन झालेले असतील, फक्त त्या ठिकाणी फक्त एवढंच प्रोसेसिंग राहिले की नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक कार्यक्रम होणार आणि त्या कार्यक्रमामध्ये त्याचं म्हणजे बटन दाबलं की ते 2000 रुपये जे जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये जाणार. मग आता यासाठी शेतकरी कोणकोणते पात्र आहेत, ज्यांची PM kisanची eKYC झालेली आहे, ज्यांच्या आधारला बँक अकाउंट लिंक आहे आणि लँड रेकॉर्ड म्हणजे की तुमची जमीन भूसत्यापन, तुमची जर जमीन काय कारणास्तव लँड रेकॉर्ड नो झाला असेल तर तुम्हाला तहसील कार्यालय किंवा कृषी ऑफिसला संपर्क साधायचा आहे आणि तुम्हाला इथे लँड रेकॉर्ड येस करून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागेल कारण 3 ते 4 महिन्याचा. आता अगोदर काय होतं, लगेच होत होतं, पण आता प्रोसेसिंगमध्ये काय झालं की DM म्हणजे की आपले कलेक्टर ऑफिसपासूनच म्हणजे आता अप्रुव्हल येत आहे. इथून फक्त तलाठी यांच्यामार्फत त्याची पडताळणी होते कागदपत्रांची की हा खरंच शेतकरी पात्र आहे का. मग त्याची पडताळणी झाल्यानंतर इनएलिजिबल कदाचित तुम्ही झाला असेल, ती पडताळणी झाल्यानंतर वरती म्हणजे ऑफिसला तहसील ऑफिसवरून तहसीलदार यांच्यामार्फत वरती कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर तिथून अप्रूव्ह भेटल्यानंतरच तुमचं म्हणजे जे लँड रेकॉर्ड असो किंवा काही प्रॉब्लेम झालेला असेल तुमच्या PM kisanला, तो PM kisanचा प्रॉब्लेम 3 ते 4 महिन्यात नीट होणार. पुन्हा आता नवीन एक ऑप्शन आलेले ॲग्रीस्टॅक म्हणजे की फार्मर ID. Farmer ID अद्याप देखील तुम्ही काढलं नसेल तर काढून घ्या, कारण की तुम्हाला इथून पुढचं म्हणजे पीक विमा भरता येणार नाही किंवा नुकसान भरपाई देखील मिळणार नाही. आणि PM kisanचे इथून पुढचे PM असो किंवा नमो किसान असो, हे दोन्ही देखील हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता आपण बघूया की PM kisanचा 20वा हप्ता कधी येऊ शकतो. तर PM kisanचा 20वा हप्ता हा आपले जे देशाचे पंतप्रधान आहेत ते विदेशी दौऱ्यावर असल्यामुळे थोडा विलंब लागत आहे. जसेच ते आपल्या म्हणजे भारतामध्ये परततील, एक कार्यक्रम होईल आणि त्या कार्यक्रमामध्ये 30 जुलैच्या आतमध्येच हा जो पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता आहे तो येईल किंवा 25 तारखेला देखील येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आजचं जर तुम्हाला अपडेट आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.